आता मी तुम्हाला हा हरभऱ्याचा प्लॉट तुम्ही बघू शकता. आणि आमच्याकडे हे जे पेरणी करतायत हे ट्रॅक्टरनी करतात, 7 फाऱ्याने पेरणी करतात. आणि हा जो आहे याच्यामध्ये अंतर खूप नसते, तर अंतर नसल्या कारणाने याच्यामध्ये पाहिजे तशी हवा पास होत नाही. तरीसुद्धा याच्या पाचरणं ही सगळ्या गोष्टी ठीक असतात. परंतु हे जी उतारी आहे, मागच्या वर्षी ह्याच 1-1.5 एकटामध्ये 15 काही समथिंग असे कट्टे झालेले होते. परंतु मग त्यांना विचारलं, तुम्ही कशाच्या स्प्रे करता बुवा, तर ते म्हणत होते की मी जे स्प्रे करतोय म्हणजे स्टार्टिंगला मी बायोस्टिम्युलेटर एखादी टाकतोय, नंतर ह्या स्टेजवर मी सुमोतोमो कंपनीचा Taboli जो PGR आहे त्याच्या स्प्रे करतो. आणि त्याच्या स्प्रे केल्यानंतर रिझल्ट एवढा मस्त आहे की फ्लावर वाढतात असं शेतकरी म्हणतात. म्हणजे मी दरवर्षी तो स्प्रे करतो आहे आणि तोच करत राहील, त्याच्या व्यतिरिक्त नाही. मी म्हणलं का बुवा, तेव्हा ते म्हणायला लागले की ह्या स्टेजवर, हे जे आता हरभरा आहे फ्लावरिंग स्टेजवर, तर ह्या स्टेजवरच मी तो Taboli त्याच्यामध्ये एका महिन्यासाठी जो इन्सेक्टिसाईड आहे मार्केटमध्ये, फेम जे पण आहे एका महिन्यासाठी डुपान कंपनीची आहे, ते मी ॲड करतो आणि स्प्रे करतो. तर मला एका एकटामध्ये 15-16 कट्टे मिळतात, म्हणजे एकरी 10 क्विंटलपर्यंत. चला, तर मी तुम्हाला हेच म्हणतोय की हे जरी तुमची स्टेज अशी असली फ्लावरिंग, आता जेमतेम फ्लावरिंग स्टेजवर येत आहे, तर त्यावेळेस तुम्ही पण मारून बघा Taboli, रिझल्ट खूप चांगला आहे आणि बेस्ट आहे सस्त्यामध्ये. आणि त्याचा डोस तुम्ही खूप घ्याल नको, 3-4, 4 mlच्या 3-4 mlचा डोस आहे त्याच्या, तुम्ही बघू शकता, बघाल. आणि त्याच्यानंतरच हा Taboli हरभऱ्यावर स्प्रे कराल. त्याच्यामध्ये एक फंगीसाईड आणि एका महिन्यासाठी जे मार्केटमध्ये अळीची इन्सेक्टिसाईड जो येते ते ॲड करून घ्याल. चला ठीक आहे मग, आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब कराल बरं. धन्यवाद.